नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे की चौतीस साईजचा कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ते कशा पद्धतीने मी कट करत असते किंवा मला कट करायला किंवा ब्लाऊज शिवायला किती वेळ लागतो तेही तुम्हाला आज सांगणार आहे. तर मी कस्टमरचा ब्लाऊज असो किंवा कुठलाही ब्लाऊज असो तर मला कटिंग आणि स्टिचिंग एक तासामध्ये मी कंप्लीट करत असते. तर माझ्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कट केले तर तुमचाही वेळ अशा पद्धतीने कमी होऊ शकतो. तर तुम्हाला ब्लाऊज कट करायचा खूप वेळ जात असेल तर ते वेळ तुमचा न जाता मी ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल केलेला आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि बऱ्याच जणींनी घेतलेले आहेत आणि त्यांचा रिझल्टही खूप छान आलेला आहे. तुम्हालाही घ्यायची इच्छा असेल तर तुम्हीही perfect blouse paper pattern order करू शकता. तर इथे पाहू शकतात, हा मी कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि हे इथे मी दोन साधे ब्लाऊज पीस आहेत. तर हे दोन्हीही मी एकाच वेळेस कशा पद्धतीने कट करणार आहे. तर आपण हा सेट घेतलेला आहे, पाहू शकता अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंतचा हा सेट आहे आपल्याकडे. तर त्याच्यामध्ये आपण हे चौतीस साईज साईडला काढून घेतलेले आहे, पाहू शकतात katori blouse आहे. तर हे पाटीचा पार्ट आहे, हा जो आहे कटोरी आहे, पाहू शकता ही जी आहे ती कटोरी आहे, साईड पीस, छोटी बाही आणि ही जी आहे ती क्रॉस पट्टी. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचंही काम वाचू शकतात किंवा वेळ जी आहे ती तुमच्या कमी वेळेमध्ये जास्त ब्लाऊज तुम्ही टीच करू शकतात. आणि काम जे आहे ती तुमचं दीड तास दोन तास लागन, तिथे तुमचं कंप्लीट ब्लाऊज एक तासात तयार होऊ शकन. तर या पद्धतीने जर तुम्ही कामे केली तर तुमचं काम जे आहे ती फास्ट होऊ शकतं. तर मी माझ्या पद्धतीची सांगत आहे तुम्हाला की मी एक तासामध्ये अस्तरचा ब्लाऊज जर असेल तर मी एक तासात कंप्लीट करत असते कटिंग आणि स्टिचिंग. आणि असे साधे ब्लाऊज पीस जर असेल तर एक ब्लाऊज माझा अर्धा तासामध्ये कंप्लीट होतो. तर अशा रीतीने मी माझे कामे जे आहेत ती चालू असतात. तर आता हे कटही करायचं आहे, तर ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून कशा पद्धतीने कट करत असते तेही तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. कारण आपण पॅटर्न जर घेतला तर बऱ्याच जणी काय करतात, प्रश्न विचारतात मला मॅसेजद्वारे किंवा कमेंटद्वारे, तर हे पेपर पॅटर्न ठेवल्याच्या नंतर परफेक्ट ब्लाऊज येऊ शकतात का? तर तुम्हाला मी प्रत्येक जणींना ते सांगत असते, तुम्हाला मोंड्याच्या बाजूने काहीच कमी जास्त करायचं नाही, फक्त तुम्हाला तुमच्या गळ्याची उंची किती आहे ते फक्त तुम्हाला व्यवस्थित अशी घ्यायची आहे आणि खालच्या साईडने तुम्हाला उंची वाढवून घ्यायची आहे. फक्त तुमचा हा जो भाग आहे तो तुम्हाला कमी जास्त करायचा नाही इकडचा साईडचा भाग, फक्त तुम्हाला उंची आणि गळ्याची उंची एवढंच चेंज करायचं आहे, बाकीचं कुठेच काही करायची गरज लागणार नाही. तसंच तुम्ही पाठीमागलची गळ्याची उंची वाढवली किंवा कमी केली तर आपल्याला हा जो साईड पीस आहे तोही तुम्हाला उंची वाढवली तर खालच्या साईडने वाढवायचा आहे, बाकीचं तुम्हाला या साईड गळ्याच्या बाजूने किंवा मोंड्याच्या बाजूने साईड पीस या साईडने कुठेच कमी करायची गरज लागत नाही. इथे तुम्हाला गळा कमी जास्त कशा प पद्धतीने करायचं असतं त्याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पाहिले नसतील तर कंटिन्यू तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायचे असतील, मेन म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर माझे नेहमी दररोज व्हिडिओ अपलोड करत असते, तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ ती शोधण्यासाठी वेळ जायचा नाही, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केलं की तुम्हाला ऑल जी मी व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे आणि तुम्हाला आणखीन काही माझ्याकडून शिकण्याची इच्छा असेल तर तेही तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे, म्हणजे मी त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवून पुढ तुमच्यापर्यंत अपलोड करेन. तर आता हे जो आहे तो आपण साईडला ठेवून द्यायचा आहे आणि आपण ब्लाऊज कट करून घ्यायचे आहेत. तर एकदमच हे दोन मी ब्लाऊज कट करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने हे मी ब्लाऊज पीस जे आहे ते ठेवून घेतलेले आहेत एकावर एक. हे पहा या पद्धतीने ठेवायचे आहेत. इथे मी चौतीस साईजचा ब्लाऊज पेपर पॅटर्न घेतलेला आहे आणि इकडच्या साईडने आपण काय केलेलं आहे, ओपन बाजू ठेवलेली आहे, या साईडने आपण बंद बाजू घेतलेली आहे. बंद बाजूकडून आपल्याला पाठीचा भाग जो आहे तो ठेवायचा आहे. चौतीस साईज ब्लाऊजवरून कशी चेक करायची आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर छातीचा चौथा भाग जो आहे तोही तुम्ही ज्या साईडने आपल्याला हुकपट्टी आहे, म्हणजे हे पहा या साईडने हुकपट्टी आहे त्या साईडने तुम्हाला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग जो आहे तो चेक करायचा आहे. अशा पद्धतीने हा चेक करायचा आहे. तर किती आहे, साडेआठ. साडेआठ म्हणजे छाती चौतीस साईजचा चौथा भाग आहे. तसंच आपली कटोरी पाहायची आहे. तर हे पहा कटोरी किती आहे, चौतीस साईजची सव्वा पाच परफेक्ट आहे. तसंच आपल्याला उंची घ्यायची आहे, उंची ही तुम्ही चेक करायची आहे किती आहे, ती शोल्डर पासून ते कमरेपर्यंत अशा पद्धतीने उंची मोजून घ्यायची आहे. तर हे तेरा भरत आहे आणि हा पॅटर्न जो आहे तो आपला ज्या महिलांची तेरा तयार उंची आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. म्हणजे आता इथे तुम्ही पॅटर्नही चेक करून पाहू शकता. तर हा चौदा भरत आहे, याची उंची किती आहे चौदा. पण आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागलचा गळ्याची उंची जी आहे ती फक्त आपल्याला चेंज करायचं आहे, बाकीचं कुठेच आपल्याला चेंज करायचं नाही आहे. असा पार्ट आपल्याला हा आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे पाठीचा पार्ट जो आहे तो आपण ठेवून आखून घेतलेला आहे. आता पाठीमागलच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली इथे आणि शिलाई मार्जिनसाठी किती लागणार आहे आपल्याला, पावणे एक इंच. तर पावणे एक इंचावर मार्क करायचा आहे आणि हा पॅटर्न जो आहे तो अशा रीतीने ठेवून आपल्याला हा गोल आकार जो आहे तो आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे गोल आकार जे आहे ते आपला झालेला आहे. हे साईडला ठेवायचं आहे. आता साईड पीस घ्यायचा आहे. आता आपल्याला साईड पीसमध्ये काय करायचं आहे, काहीच चेंज करायचं नाहीये, कारण फक्त आपण पाठीमागलच्या गळ्याची उंची आपण चेंज केलेली आहे. किंवा तुम्हाला जर पुढचा गळा जो आहे तोही तुमचा कमी असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हा जो इथला भाग आहे तो तुम्ही इथे वर्क मार्क करायचा आहे आणि कटोरीमध्ये वाढून घ्यायचा आहे. तोही तुम्हाला तीही पद्धत सांगितलेली आहे. आता याचा आपण गळा जो आहे तो चेक करणार आहे. तर हे पहा, तयार किती आहे चार, कटोरी जॉईंट केलेली आहे आपण, तिथपर्यंत आपला तयार चार आहे. तर हा आपला हे पहा चार आपला इथं आलेला आहे. शिलाई मार्जिनसाठी शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला जितकी शिलाई लागायची अर्धा इंच तो आहे. नंतर इथे आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी जी शिलाई लागणार आहे तोही आपली इथं परफेक्ट आहे. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये कुठेच कमी जास्त करायचं नाही आहे. असा पॅटर्न ठेवून व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे फक्त. हे पहा, हे झालेलं आहे आखून घेऊन. आता आपल्याला कटोरी जी आहे ती या साईडने ठेवून घ्यायची आहे. अशा रीतीने कटोरी जी आहे ती तुम्ही ठेवून घ्यायची आहे. कुठलीही कटोरी असो तो तुम्हाला या पद्धतीनेच ठेवायची आहे.
कटोरी ठेवण्याची जी पद्धत आहे ती ही पद्धत आहे, योग्य ती पद्धत जी आहे ती अशा रीतीने जर तुम्ही कटोरी ठेवली तर तुमची कटोरी कधीच चपटी होणार नाही किंवा पफ जो आहे तो तुमचा परफेक्ट बसणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ही कटोरी जी आहे ती आपण आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला राहिलेला आहे बाही. आता या साईडला काढून घेऊ. आता हा चेक करून पाहायचा आहे. तर सॉरी, इथे मी सहा सांगितलेलं होतं. आता आपल्याला इथे वाढून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांची बाहीची लांबीच तयार सहा आहे, तर आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे परफेक्ट मी इथं साडेसात घेतलेलं आहे. तर खालच्या साईडने किती वाढून घेतलेलं आहे, दीड इंच. तर या साईडने दीड इंच आहे का, या साईडने दीड इंच आहे का हे चेक करायचं आहे आणि इथे आपल्याला आखून घ्यायचं आहे. अस्तरच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला इथे सांगितलं होतं, पण आता आपल्याला साधा ब्लाऊज पीस आहे त्याच्यामुळे पुढची दुमडपट्टी जी आहे ती एक इंच लागणार आहे, त्यासाठी आपण इथे दीड इंच पुढे वाढून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे आखून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती अशा रीतीने ठेवून घ्यायची आहे. याच्यात तुम्ही क्रॉस पट्टी जॉईंटही काढू शकता. तुमच्याकडे कपडा जर जास्त असेल तर तुम्हाला याच्यामध्ये जॉईंट पट्टी सुद्धाही काढून घेता येते. क्रॉस पट्टी याच्यामध्ये मी जॉईंट काढून घेणार आहे, कारण इथे आपल्या गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या निघू शकतात, इथं कमरपट्टी निघू शकते, त्यासाठी इथे मी ही जॉईंट करून घेणार आहे. तर या पद्धतीने सर्व पार्ट ठेवून आपण आखून घेतलेला आहे. हे आता आपण कट करायचं आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने हे ब्लाऊज कट झालेला आहे आपला. मी इथे जॉईंट क्रॉस पट्टी काढणार होते पण सिंगलच काढलेली आहे. तर जॉईंट म्हणजे काढायची होती तर माझ्या ती कट करण्याच्या याच्यामध्ये लक्षातच राहिली नाही आहे. तर याच्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढून घेणार आहे नंतर. आणि हा जो आहे तो ब्लाऊजचा बाही जे आहे ते अशा पद्धतीने कट केलेले आहे. इथे थोडासा आपण फिश आकार जो आहे तो व्यवस्थित चेक करून द्यायचा आहे, म्हणजे आपण वाढवलेला असतो त्याच्यामुळे आपल्याला ही चेक करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीत हा फिश फिश आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने कुठलाही ब्लाऊज तुम्ही अशा पद्धतीने कट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्न माझ्यासारखी कटिंग करायची असेल, ऑर्डर करायची असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.